आज बेडग गावामध्ये आमचे आदरणीय नेते, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त बेडगमधील नागरगोजे सर आणि त्यांच्या सगळ्या टीमने या ठिकाणी आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहेत. मगाशीच गरजू महिला ज्या निराधार आहेत त्यांना धान्य वाटप आदरणीय सुरेशभाऊंच्या वाढदिवसानिमित्त त्या ठिकाणी झालं. तसेच आज या ठिकाणी बेडगमधील मालगाव रोड या रस्त्याला वृक्षारोपण देखील सगळ्यांच्या मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी पार पडलेलं आहे. आदरणीय सुरेशभाऊ खाडे हे मिरज विधानसभेसाठी लाभलेले एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या माध्यमातून सगळ्या मिरज विधानसभेमध्ये जवळजवळ प्रत्येक गावामध्ये कोट्यावधीचा निधी त्या ठिकाणी त्यांनी खर्च केलेला असून या पुढच्या काळात देखील या बेडग गाव ग्रामस्थांच्या वतीनं मी भाऊंना शुभेच्छा देतो. त्यांना चांगलं आरोग्य व शतायुष्य ते व्हावेत याच बेडग गावाच्या वतीनं मी या सांगली शहर जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि बेडगकरांचं देखील या ठिकाणी मी आभार मानतो की भाऊंच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी अतिशय चांगला उपक्रम त्यांनी राबवलात, त्याबद्दल मी या सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद मानतो.
सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि भाग्यविधाते माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज बेडगमध्ये गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आणि आमच्या सर्व भाऊप्रेमींच्या वतीनं या ठिकाणी बेडग गावातील निराधार ज्या महिला आहेत त्या महिलांना एक महिन्याचं धान्य वाटप किट या ठिकाणी शिधा या वाढदिवसाच्या निमित्तानं देण्याचा कार्यक्रम असेल, त्याचबरोबर या ठिकाणी मालगाव रस्त्याला या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, हा या ठिकाणी बेडगमध्ये घेण्यात आला. सुरेश भाऊ या मिरज मतदारसंघासाठी लाभलेलं एक रत्न आहे आणि त्यांच्या माध्यमातून गेली 20 वर्ष झालं अखंडितपणे या ठिकाणी या मतदारसंघाचा फार मोठ्या प्रमाणात विकास होतो आहे. आमच्या भागाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं 12 महिने पाणी देण्याचं काम आमदार सुरेश भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. बेडग गावातील सगळे रस्ते असतील, सगळी मंदिरं असतील, या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम, सगळे रस्ते सुधारण्याचं काम भाऊंच्या माध्यमातून झालं आणि अनेक विकास कामांचा डोंगर या ठिकाणी भाऊंच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये उभा राहिला. बेडगकर कायमच माननीय सुरेश भाऊंचे या ठिकाणी ऋणी राहतील आणि आज या वाढदिवसाच्या निमित्तानं बेडगकर वासियांच्या वतीनं आम्ही भाऊंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. भाऊंचं या पुढचंही कारकीर्द ही अशीच उंचावत जावी, भाऊंना चांगलं आरोग्य लाभावं, चांगलं जीवन त्यांना व्यतीत करता यावं अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तसेच मिरज विधानसभा संघाचे आमदार माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून आमच्या बेडगमध्ये गजराज किल्ला क्रीडा मंडळाच्या वतीनं निराधार महिलांना शिधा वाटप करण्यात आलं. तसं बघायला गेलं तर निराधाराचा आधार गजराज मंडळ हे कायमच आहे आणि इथून पुढं हे चांगलं काम करील. या गजराज मंडळाच्या वतीनं ज्या महिलांना शिधा वाटप केलं आणि कायमच त्यांना आधार असतो. आज सुरेश भाऊच्या वाढदिवसाचं निमित्त साधून आमच्या गावातील जवळजवळ 8-10 लोकांचे सुद्धा माझ्यासहित आज वाढदिवस होत होते. त्यानिमित्तानं आम्ही सगळेजण एकत्र येऊन सुरेश भाऊंच्या इथं केक कापून बरेच विविध कार्यक्रम करण्यात आले. त्यामध्ये आज वृक्षारोपणाचा पण कार्यक्रम करण्यात आला आणि या पद्धतीनं सुरेश भाऊंच्या जे आजपर्यंत त्यांनी काम केलेलं आहे, या आपल्या मिरज विधानसभा संघाचं विकासाचं जे काम केले त्याची पोचपावती आमच्या बेडगकरांनी देण्याचा प्रयत्न केला आहे. इथून पुढंसुद्धा बेडग गाव हे सुरेश भाऊंच्या पाठीमागं खात्रीशीरपणे राहील याची मी ग्वाही देतो. आणि सुरेश भाऊंना आणि आमच्या गावातील माझ्यासहित ज्या ज्या लोकांचं आज वाढदिवस आहेत त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.